से ढकू ना ढकलो ना सेक्यूरिटी ढोकनू ना आम्मी जाग ढकलू ना, ना।, ना।, ना हिरो ग्रीन शर्ट को रिपोर्टर है

এই মোবাইল ফালি

पण त्याचबरोबरीने तुमच्यावरती मी अन्याय सुद्धा हो देणार नाही या सरकारला तुमचा अन्याय सुद्धा देणार नाही मला अभिमान टीका होती अभिमाना शब्द करण्याला योग्य वाटेल अयोग्य वाटेल प्रवीण स्वामी आमदार असतो आणि सर प्रत्यक्ष तुमच्यासोबत म्हणजे मी व्हिडिओ बघितले आणि त्यावेळेला पहिलाच काय आमदार जनतेला आम्ही शिवसेना प्रमुखांच्या तयार वाटेल होते पण आम्ही आमच्या जनतेला वाचवण्याचा प्रयत्न आणि संकट होणार नाही मुख्यमंत्र्यांनी काय घोषणा केले कशी घोषणा केली होती नंतर बोले पण नुसत मी तुमच्या सगळ्यांच्या वतीने मुख्यमंत्र्यांना संकोच देतो की दरवेळेला तुम्ही जे सांगता की योग्य वेळी आम करून योग्य वेळी चुकी योग्य वेळी येणार तरी का त्याच्यासाठी सुद्धा आमची मागणी आहे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची मागणी आहे की ज्याप्रमाणे आम्ही कसो संप्रेशे नव्हता कसार ही आहे माझ्या संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना खुला करा आणि त्याला कर्ज करता करा एक पहिली मागणी आहे तुम्हाला मान्य आहे की ते मला सत्ता करणे मध्ये घेतलेली आहे सरकारने काय मदत तयार केली आहे फेऱ्या भाग सर्व शेतकऱ्यांची एक मोठी मागणी केली हे आमचे मिळाले पाहिजे तुम्हाला मान्य का शेतीचं एका वेळेचं नुकसान नाही शेती जी कमी खून गेलेली आहे ती पुन्हा नीट शेती करायला तीन ते पाच वर्ष लागणार आहे आणि आज जी काय सव्वा दोन अडीच कोटीची मदत सरकारने जाहीर केलेली आहे की संपूर्ण मराठवाडा जरी धरला तरी प्रत्येक शेतकऱ्याला एक तरी किती मिळणार आहे आणि आता जे नुकसान पिकं जी होती ती चढून गेले आणि साफसफाई करा किती येणार साफसफाई करण्याचा खर्च त्यांच्या खर्चाचा खर्च त्यांच्या जमिनीची जिच्या सगळी वाचात झालेला की नीट व्यक्ती करण्याचा खर्च आता शेतकरी पुन्हा उभा राहणार कसा पाहिजे आणि म्हणून शेतकऱ्यांना खर्च उपचार करा दुसरी गोष्ट पीक विम्याची सुद्धा जी काही यांनी जे निकष बदललेत तर पीक विम्याची सुद्धा रक्कम ही पूर्ण आत्ताच मिळाली नसते आता सुद्धा एका पीक विम्याची रक्कम ही मिळणार असेल तो उपयुक्त आहे कशा प्रकारे तुम्ही म्हणून फक्त एकच सांगतो आज माझ्यामध्ये काही नाही आहे मी तुम्हाला फक्त हे राणेवरती अन्याय होऊ देणार नाही हा विश्वास तुम्हाला निर्णय घालूय मात्र आता येतानंतर मला कुठल्या एका पत्रकार की आज पार्थिवाल एका नावाच्या एका शेतकऱ्याने आत्महत्या केले वीस लाखाचा खर्च आहे म्हणून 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 सर्व शेतकऱ्यांना मी हात जोडून विनंती करतोय की बाबांना मला कल्पना आहे की तुमचं आयुष्य वाहून रे पण आम्ही तुमच्या सोबत आहोत तुमचं कुटुंब अवलंबून असतं कृपा करून असं वेळे वाकडे उचलू नका आत्महत्या करू नका वाईट दिवस जातात हे दिवस जातील हे दिवस जाण्यासाठी आम्ही तुमच्या सोबत राहू फक्त एक काम करायचं माझे इकडे सगळे म्हणजे माझे म्हणजे आपले सगळे लोकप्रतिनिधी आहेत ती मदत जाहीर केली ती तर आलीच पाहिजे त्याच्या पलीकडे जाऊन मदत सरकारने ती केली पाहिजे पण मदत देताना वेळेवाकडे निकष लावले गेले आणि सरकारी अधिकारी जर का वागत असतील तर त्यांना सुद्धा सरळ करण्याची हिंमत आपल्याला दाखवावीच लागेल आणि शेतकऱ्याच्या हक्काच जे काय कोणताना मिळून द्यावंच लागेल मी तुम्हाला परत एक हा जोड विनंती करतोय की जाऊ नका बँकेच्या बँकेच्या वतीच्या नोटीस आलेल्या आहेत या सगळ्या नोटीस एकत्र करून मुख्यमंत्र्यांकडे पाठवून द्या सगळ्या एकत्र करा आणि तुमच्याकडे जेव्हा आपण मुख्यमंत्र्यांचा आहोत की बाबा हे सगळं तुम्ही भरा आता सगळे आज त्यांच्या घोषणा खूप मोठ्या पण जर का या नोटीसला बँकेने थांबवलं नाही एक या नोटीसाची होळी करावी लागेल याच्या सगळ्या नोटीस एकत्र करून मुख्यमंत्री फक्त तुम्ही घसला नका आम्ही तुमच्या सोबत का बाजूला